Ahilyanagar news, आवाज सत्याचा.
पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेच्या चेअरमनपदी शिवाजीराव व्यवहारे तर व्हाईस चेअरमनपदी जयसिंग मापारी यांची बिनविरोध निवड झाली आहे. पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत 17 संचालकांपैकी 11 जागा बिनविरोध झाल्या होत्या, तर 6 जागेसाठी निवडणूक पार पडली. पदाधिकारी निवडीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी देविदास घोडेचोर यांनी घेतलेल्या बैठकीत निवडी पार पडल्या. यावेळी शिवाजीराव व्यवहारे यांची चेअरमन म्हणून तर व्हाईस चेअरमन म्हणून जयसिंग मापारी यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून देविदास घोडेचोर व सहाय्यक अधिकारी राजेंद्र वाघमोडे, संजय कोरडे यांनी काम पाहिले. सैनिक बँकेच्या सभागृहात आज दुपारी 12 वाजता ही निवड प्रक्रिया संपन्न झाली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा व निवडणूक निर्णय अधिकारी यांचा बँकेच्या वतीने शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार करण्यात आला. या निवडीवेळी माजी व्हाईस चेअरमन संतोष गंधाडे, कारभारी पोटघाण, बाळासाहेब नरसाळे, बाळासाहेब हिलाळ, अशोक खोसे, संजय तरटे, शिवाजी सुकाळे, राजेंद्र जगताप, हरिभाऊ खेडकर, संतोष मापारी, दत्तात्रय सोले पाटील, मधुकर साळवे, बाळासाहेब मते, लीलावती गायकवाड, अनिता भोगाडे, नगरसेवक युवराज पठारे, भाऊसाहेब भोगाडे आदींसह सभासद उपस्थित होते.
बँकेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीमध्ये आज संचालक मंडळानं माझी चेअरमनपदी आणि जयसिंग भाऊ मापारी यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड केली. सर्वांचंच या ठिकाणी त्यानिमित्तानं मी आभार व्यक्त करतो. पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेला अतिशय उंचीवर नेऊन जाण्यासाठी संचालक मंडळांच्या मदतीनं, व्हाईस चेअरमनच्या सहकार्यानं मी पुढील 5 वर्षामध्ये कटिबद्ध राहील. अतिशय प्रगतीपथावर याला आपल्याला या बँकेला घेऊन जायचं आहे. तुम्ही ज्या सांगितल्याप्रमाणे कुठल्याही प्रकारे कर्ज वसुली असेल किंवा ठेवी वाढ असेल त्याच्यामध्ये हयगय केली जाणार नाही. सर्वांचं सहकार्य निश्चित या ठिकाणी मला मिळेल अशी अपेक्षा करतो. 17.5 वर्ष या बँकेमध्ये काम करत असताना अनेक अडचणींना सामोरे गेलो, परंतु मी कधी डगमगलो नाही. भविष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं माझं काम सर्व सहकार्याच्या सहाय्यानं या ठिकाणी मी चालू ठेवणार आहे आणि बँकेला अधिकाधिक उंचीवर नेण्याचा प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सैनिक बँकेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीसाठी सर्व संचालक मंडळाला इथं मीटिंग आयोजित केली होती. आज चेअरमनपदी शिवाजीराव व्यवहारे यांची पुन्हा एकदा बिनविरोध निवड झाली. सर्व संचालक मंडळाने एकमताने त्यांना या पुन्हा एकदा बँकेचा कारभार हाती सोपवला आणि त्याचप्रमाणे माझी स्वतः मी जयसिंग सदाशिव मापारी माझी सुद्धा उप व्हाईस चेअरमन म्हणून बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचे आणि सर्व मतदारांचे आम्ही दोघांच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन करतो, आभार मानतो. आज आपण ही जी बँक, सैनिक बँक, नवीन चेहरे शिवाजीराव व्यवहारे यांनी जे या निवडणुकीमध्ये बिनविरोध किंवा इलेक्शन करून घेतले, त्यामध्ये बरेचसे चेहरे नवीन आहेत आणि त्यांची काम करण्याची क्षमतासुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर चांगली आहे असं समजून व्यवहारे साहेबांनी ही निवडणूक पूर्ण जिंकली. त्यामध्ये तालुक्याचे लोकप्रिय आमदार निलेश लंके साहेबांनी ही निवडणूक बिनविरोध व्हावं म्हणून खूप प्रयत्न केले, परंतु 11 जागा ह्या बिनविरोध झाल्या आणि राहिलेल्या 7 जागा, 6 जागा याचं इलेक्शन झालं आणि तेही व्यवहारे साहेबांच्या पॅनलच्या नेतृत्वाखाली ज्या आमच्या 6च्या 6 जागा व्यवहारे साहेबांच्या निवडून आल्या आणि आज चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड झाली. आज एक मताने ठराव झाला की इथून पुढे बँकेचा कारभार स्वच्छ आणि चांगला चालवणार. बँक ही आम्ही उज्ज्वल भविष्यासाठी एक मोठं काम करून दाखवणार. त्यामध्ये सर्व संचालकांनी आपापली जबाबदारी स्वीकारली. त्यामध्ये ठेवी वाढवणे आणि कर्जवसुली हा सर्वांनी भाग घेऊन बँकेचं चांगलं काम करायचं आणि एक मताने एक विचाराने राहायचं असं ठरलं. तरी पण काही लोकांना याचं कधी कधी दुखणं झालेलं असतं, विरोध म्हणून विरोध करायचा आणि बँकेला बदनाम करण्यासाठी प्रयत्न करायचे. तसं जर झालं तर सकाळीच चर्चा झाल्याप्रमाणे अण्णांशी जी चर्चा झाली तर विनाकारणच कोणी या बँकेला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर ती गैसुद्धा केली जाणार नाही, कारण बँकेला बदनाम करण्याचा डाव हा पूर्वीपासून चालू आहे आणि तोही त्याच लोकांना पुन्हा एकदा करायचा असेल तर ते शक्य नाही, कारण बँक ही चांगल्या पदावर याच्यावर चाललेली आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की चालू परिस्थितीमध्ये आणि आजच्या परिस्थितीमध्ये खूप आणि गेलेल्या परिस्थितीमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे, तरी पण आपण सर्वांनी एकत्र येऊन पुन्हा एकदा एक विचाराने काम करावं. ज्यांना त्याच्यात करायचंच नसेल किंवा विध्वंसच करायचा असेल तर त्याचासुद्धा विध्वंस आपोआप मतदार आणि बँकेचे सर्व संचालक करून दाखवतील. म्हणून त्यांनी सर्वांनी एक विचाराने काम करावं असं मी सगळ्यांना नम्र आवाहन करतो आणि एक उज्ज्वल परंपरेने चाललेली बँक अजून उंच स्तरावर जाईल अशी सगळ्यांना ग्वाही देतो. एवढं बोलून मी थांबतो.